डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे इंग्रजी खंड सहा चा मराठीत अनुवाद. त्यावर अतिक्रमण न होऊ देणारी ही पद्धत 3 CF 1831 C 5156 जमीनदारीपेक्षा श्रेष्ठ होती. भूमिविषयक व्यवहारांमध्ये महत्त्वाचा ठरणारा पहिला प्रश्न तिला असणाऱ्या मागणीचा असतो व या दृष्टीने रयतवारी पद्धत जास्त योग्य ठरणारी होती, कारण तिच्यामध्ये भूमी या स्थावर मालमत्तेचे उचित मूल्यांकन होऊन तिचे हस्तांतरण सुलभपणे करता येत होते. 4 CF 1831 C 4565, 4567, 4568. 2. अफूपासून मिळणारा महसूल ओपियम रेव्हेन्यू कंपनी सरकारच्या एकूण प्राप्तीमध्ये जमीन महसुलानंतर पाच घटकांचा क्रमांक होता. हे उत्पन्न प्राप्त होण्याचे दोन मार्ग होते. अ. बंगाल सरकारने लागू केलेल्या एकाधिकार 1799च्या कायद्यानुसार बंगालमध्ये आणि 1803च्या कायद्यानुसार उत्तर पश्चिम प्रांतामध्ये पॉपीची, ज्यापासून अफू मिळते ते झाड, लागवड प्रतिबंधित होती. निवडक जिल्ह्यांमध्ये काही शेतकऱ्यांना विशिष्ट क्षेत्रात पॉपीची लागवड करण्याची परवानगी दिली जात असे व एका निश्चित दरावर त्यांनी सरकारला अफूचा पुरवठा करावा असे ठरलेले होते. म्हणजे अफूचे उत्पादन व विक्री ही केवळ सरकारच्या हाती होती. 1856 मध्ये त्यापासून सरकारला 27 67 136 रुपये निव्वळ प्राप्ती झाली होती. ब. माळव्यात तयार केल्या जाणाऱ्या आणि मुंबईहून बाहेर पाठविल्या जाणाऱ्या अफूचा निर्यातीवर लावलेला शुल्क हे या प्राप्तीचा दुसरा मार्ग होते. अफूच्या रवानगीपासून मिळणाऱ्या शुल्काचा थोडा इतिहास लक्षात घेणे आवश्यक आहे. इसवी सन 1831च्या पूर्वी जी पद्धत प्रचलित होती त्यानुसार इतरदेशीय राज्यांमधील रेसिडेंटच्या मार्फत अफू खरेदी केली जात असे व कलकत्ता आणि मुंबई येथे तिचा लिलाव केला जात असे. तथापि सरकारचा एकाधिकार असूनही पोर्तुगीज वसाहतींमध्ये ही अफू चोरट्या मार्गाने नेली जात असे. परिणामतः हा एकाधिकार रद्द करून त्याच्या जागी रवानगी शुल्काची ट्रान्झिट ड्युटी पद्धत लागू करण्यात आली. 140 पौंड वजनाच्या एका पेटीवर 175 रुपये हे रवानगी शुल्क होते, पण पुढे ते 125 रुपयांपर्यंत कमी करण्यात आले. 3. मिठावरील कर द Salt tax. भारतात मीठ तयार करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत व त्यानुसार मिठावरील कर निर्धारणही भिन्न भिन्न पद्धतीने केले जाते. बंगालमध्ये समुद्राचे पाणी उकळून मीठ तयार करतात. मुंबई व मद्रासमध्ये ते सूर्याच्या उष्णतेने बाष्पीभवन करून मिळविले जाते. पंजाबमध्ये खाणीमधून मीठ काढतात, तर राजपुतान्यामध्ये ते खाऱ्या सरोवरांपासून मिळविले जाते. बंगालमध्ये मिठाच्या उत्पादनात सरकारचा एकाधिकार होता. स्थानिक लोकांना ठेके देऊन मीठ तयार केले जात असे व त्याची खरेदी सरकार अतिशय कमी किमतीत करीत असे. हे मीठ सरकारद्वारे सहा वेगवेगळ्या ठिकाणी विकले जात होते. मीठ तयार करण्याचा प्रत्यक्ष खर्च आणि आयात केल्या जाणाऱ्या मिठावरील शुल्काइतकी रक्कम या आधारावर त्याची विक्री किंमत निश्चित केली जात असे. परिणामतः हे मीठ उपभोक्त्याला 1 पेनी प्रतिपौंड या भावाने मिळत असे. याशिवाय कलकत्त्यामध्ये मिठाचे खाजगी उत्पादन करण्याची परवानगी दिली जात होती व त्यावर आपात शुल्क इतके उत्पादन शुल्क लावले जात असे. मद्रासमध्ये सरकारच्या वतीने मीठ तयार केले जाऊन अंतर्गत उपभोगासाठी विकले जात होते. मिठावरील आयात शुल्क इतके उत्पादन शुल्क लागू करण्याच्या पद्धतीअंतर्गत मुंबईमध्ये ही खाजगी उत्पादकांना मीठ तयार करण्याची अनुमती देण्यात येत होती. पंजाबमधील मिठाच्या खाणी चालविण्याचे काम सरकारच्या हाती होते व त्याची विक्री जागेवरच केली जात असे. मिठाच्या उत्पादनाबाबत उत्तर पश्चिम प्रांत परावलंबी होता. बंगाल, राजपुताना इत्यादी ठिकाणचे मीठ येथे जात असे. त्यावरील शुल्क अशा पद्धतीने आकारण्यात येत असे की उत्तर पश्चिम प्रांतात पोहोचेपर्यंत सर्व ठिकाणच्या मिठाची किंमत सारखी होत असे. उर्वरित खंड पुढील भागात. खंड आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खंड जनतेपर्यंत नक्की पोचवा. Thank you. धन्यवाद.